महाशिवरात्रीनिमित्त मुरूम शहरात संचारला भक्तिमय वातावरण. महादेव मंदिरात अभिषेक, दर्शनासाठी गर्दी. मुरूम तारीख पंधरा. महाशिवरात्रीनिमित्त मुरूम शहरात भक्तिमय वातावरण संचारला होता. शहरातील विविध भागातील महादेव मंदिरात सकाळपासूनच अभिषेक, पूजन, गर्दीसाठी भाविकांची गर्दी होती. शहरातील अशोक चौक महादेव मंदिर, किसान चौकातील जोडलिंगेश्वर महादेव मंदिर, श्री हनुमान चौकातील श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिर, महादेवनगर येथील श्री महादेव मंदिर, यशवंतनगर येथील श्री मल्लिकार्जुन मंदिर, नेहरूनगर येथील महादेव मंदिरात भाविकांनी सकाळपासूनच दर्शन, अभिषेक अभिषेकसाठी गर्दी केली होती. तर अनेक ठिकाणी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत.